प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान आणि सय्यद बंडाच्या दडग्या थड थडग्याभोवती जे अतिक्रमण झालं होतं ते अतिक्रमण काढण्यासाठी आम्हाला एकवीस वर्ष लढा द्यावा लागला.
शाहीर
दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस ला राज्यातल्या महायुतीच्या सरकारनं या बेकायदेशीर अफजल खानच्या दर्ग्यावर बुलडोजर फिरवला आणि तो दर्गा जमीनदोस्त केला.
यादव यांचा शाहिरी सोहळा या ठिकाणी होता. त्याला नाव म्हटल्यावर मी थोडं थांबलो होतो. मगाशी कोणतं बघतोय माझ्याकडे, काय हरकत नाही.
आणि त्यानंतर जो शिवप्रताप दिन प्रता प्रतापगडावर झाला त्या शिवप्रताप दिनाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि पर्यटन मंत्री मंगल प्रभात लोढा आले होते.
आता आपला कार्यक्रम सुरू झाला, त्यामुळे आपल्या कलाकारांसाठी एका जोरदार टाळी वाजवून स्वागत करूया.
त्यांच्याकडे आम्ही मागणी केली, भविष्यात पुन्हा त्याचं उदात्तीकरण व्हायचं नसेल तर त्या ठिकाणी अफजल खान वधाचं शिल्प उभा करून हिंदी, इंग्लिश, मराठीमध्ये इतिहास लिहावा आणि त्या परिसराचं नामकरण शिवप्रताप भूमी करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. वा.
तातडीनं दखल घेतली आणि मंगल प्रभात लोढांनी त्याच्या निविदा काढल्या. अफजल खान वधाचा पुतळा तयार झालेला आहे, चौथऱ्याचं काम सुरू आहे. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला शिवप्रताप शिवजयंती आहे. त्या दिवशी त्या अफजल खान वधाचा पुतळा त्या ठिकाणी उभा करा अशी मागणी शिवप्रताप भूमी मुक्ती आंदोलन आणि हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं करतोय. जमीनदोस्त करावं. हा शिवप्रताप दिन तो साजरा होतोय तो आमच्या लढ्यामुळे साजरा होतोय, परंतु यंदाच्या वर्षी तो भगवा ध्वज त्या ठिकाणी बदललेला नाही, रंगरंगोटी केलेली नाही, भगवे झेंडे लावलेले नाहीत, विद्युत रोषणाई केलेली नाही. ज्या अधिकाऱ्यांनी निष्काळजीपणा केला त्या अधिकाऱ्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी करतो. आणि सर्व शिवभक्तांना शिवप्रताप दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
हा हा शोकांतिका आहे की या ठिकाणी शिव प्रतापगड प्राधिकरणावरती आमची यावेळेला नेमणूक झाली तरी पण आम्हाला सुद्धा या प्रशासनाने कुठल्या प्रकारचा विश्वासात नाही घेता हा कुठ साध्या प्रकारे शिवप्रताप दिन का साजरा केला हे आमच्या लक्षात येत नाही.
सर, आज ध्वजबुरुजावरती झेंडा लावलेला नाहीये, भगवा झेंडा, गडावरती रोषणाई नाहीये, पताका नाहीये. आम्हाला आम्हाला येणाऱ्या शिवभक्तांना तुम्ही खाली अडवून ठेवताय. आम्ही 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 कार्यक्रमाला कसं यायचं?
या ठिकाणी खरंच ही वाईट गोष्ट आहे की या ठिकाणी ध्वज वंदन करायला भगवा ध्वज नवीन हे प्रशासन आणू शकत नाहीये. या ठिकाणी भगवा ध्वज लावले नाहीयेत, या ठिकाणी कुठल्याही प्रकारची विद्युत रचना नाहीये. या प्रशासनाच्या उदासीनतापणामुळे आम्ही शिवभक्त नाराज आहोत आणि या प्रशासनाच्या विरोधात आम्ही लवकरच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व उपमुख्यमंत्री आमचे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे या गोष्टीचा पाठपुरावा करून या ठिकाणी तीनशे त्रेपन्न पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की या प्रतापगड उत्सव समितीच्या मार्फत येणारा तीनशे त्रेपन्नावा शिवप्रताप दिन मोठ्या प्रमाणात साजरा करू ही मी तुम्हाला गवाही देतो.
दोन ला अफजल खानचा वध झाला आणि तीच तिथीप्रमाणे आज शिवप्रताप दिन आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंट प्रतापला खूप मोठा शिवप्रताप दिन साजरा करत होतं. आता ह्या वर्षी खूप कमी झालेला आहे. पाहतोय या गडावर कुठे लाइटिंग दिसत नाही, कुठे पताका दिसत नाही, रोषणाई दिसत नाही. अहो येऊन समोरच्या झेंड्याच्या बुरुजाचा झेंडा बदलला नाही. काय?